आता आपण word 2007 या प्रोग्रॅमचा shortcut कसा करायचा हे पाहू. सर्वप्रथम shortcut म्हणजे काय हे समजावून घेऊ. shortcut म्हणजे तुमच्या कॉम्प्युटरवरील स्क्रीनवर म्हणजेच डेस्कटॉपवर असा एक आयकॉन तयार करायचा की त्या आयकॉनवर क्लिक केल्यास तो प्रोग्रॅम सुरू होईल. उदाहरणार्थ, माझ्या डेस्कटॉपवर आता ही रिसायकल बिन नावाची खूण दिसत आहे, त्याच्यावर क्लिक केल्यास रिसायकल बिन ओपन होईल, ज्याच्यामध्ये आता काहीच नाही आहे. असाच आपण एक shortcut word च्या प्रोग्रॅमसाठी तयार करूया. हे करण्यासाठी स्टार्ट या बटनावर जायचे आणि क्लिक करायचे. ऑल प्रोग्रॅम्स या नावावर पॉइंटर न्यायचा आणि त्यानंतर मायक्रोसॉफ्ट ऑफिस या नावावर कर्सर न्यायचा, पॉइंटर न्यायचा. मायक्रोसॉफ्ट word या नावावर पॉइंटर न्यायचा आणि क्लिक करण्याच्या ऐवजी राईट क्लिक करायचे. राईट क्लिक केल्यानंतर सेंड टू हे नाव येईल आणि या कमांडच्या पुढे डेस्कटॉप क्रिएट shortcut ही कमांड द्यायची. हे सगळं झाल्यानंतर या पांढऱ्या चौकोनाच्या बाहेर एकदा क्लिक करायचे, म्हणजे तो पांढरा चौकोन अदृश्य होईल. आता मायक्रोसॉफ्ट ऑफिस word 2007चा पॉइंटर तयार झालेला आहे. हा पॉइंटर मी कुठेही फिरवू शकतो आणि याच्यावर क्लिक केल्यास मगाचप्रमाणेच word चा प्रोग्रॅम सुरू होईल आणि मगाचप्रमाणे तो मी क्लोज करतो.